पेशव्यांच्या प्रेमात असलेल्या आणि हिंदुत्वात अडकलेल्या माझ्या मातंग बहुजनांनो, हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. तुमची बहीण मुक्ता साळवे पेशव्यांबद्दल किंवा पेशवाईबद्दल काय म्हणते हे जरा कान देऊन ऐका. मुक्ता साळवे म्हणते, आम्हा गरीब मांगा महारांना हाकून देऊन यांनी मोठमोठ्या इमारती बांधल्या. आम्हाला तेल शेंदूर पाजून इमारतीच्या पायथ्याला पुरण्याचा व आमचा निर्वंश करण्याचा ह्यांचा उपक्रम होता. ब्राह्मणांनी तर आम्हाला गाय म्हशीपेक्षाही हीन वागणूक दिली. बरं सांगते ऐका, त्यावेळी बाजीरावाच्या पेशवाईमध्ये आम्हाला गाढवाप्रमाणे वागविले जात असे. तुम्ही एखाद्या लंगड्या गाढवाला मारून बघा, त्याचा मालक तुमची फटफजिती केल्याशिवाय राहणार नाही. परंतु त्या काळामध्ये मांगा महारांना मारू नका असा सवाल करणारा कोणी होता का बरे? मुक्ता साळवे तिच्या निबंधात पुढे म्हणते की मांग अथवा महार या दोघांपैकी जर तालीम खाण्यासमोरून कुणी गेलास तर त्याच्या शिराचा चेंडू आणि तलवारीचा दांडू खेळण्याची प्रथा त्या काळात होती. अशी जर सोवळ्या राजाच्या दारावरून जाण्याची बंदी मांगा महारांना असेल तर विद्या शिकण्याची मोकळीक कोठून मिळणार, असा सवाल मुक्ता साळवे उभी करताना तिच्या निबंधामध्ये दिसते. मुक्ता साळवे पुढे म्हणते की मांग अथवा महार या दोघांपैकी कुणालाही जर वाचता आलं आणि हे जर बाजीरावाला कळलं तर बाजीराव त्यावेळी म्हणत असे की मांगा महारांनी विद्या शिकण्याचं काम करायचं आणि ब्राह्मणांनी त्यांना दप्तर देऊन विधवांच्या हजामती करत बसायचं की काय, असा तो सवाल उपस्थित करून मांगा महारांना शिक्षा देत असे. मित्रांनो, याच पेशवाईला 1 जानेवारी 1818 साली भीमा कोरेगाव मध्ये नेस्तनाबूत करण्यात आलं. महार सैनिकाच्या नेतृत्वामध्ये बहुजन सैनिक लढले आणि पेशवाईचा खात्मा केला. मित्रांनो, आज म्हणजेच 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिवस, आपल्या आत्मसन्मानाची लढाई, आपल्या स्वाभिमानाची लढाई. या लढाईला माझा क्रांतिकारी जय भीम आणि माझा सलाम.